नमस्कार, मी Priya Kulkarni आणि हे माझे मिस्टर समीर देशपांडे.
नमस्कार.
आमच्या लग्नाला आता बारा वर्ष झाली आणि आम्ही दोन हजार एकवीस साली Progenesis आलो ट्रीटमेंटसाठी. जस्ट कोविड झाला होता आणि त्याच्यानंतर आम्ही प्रो ट्रीटमेंटसाठी आलो. तर डॉक्टर नरहरी मलगावकर आम्हाला भेटले, त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं, हे सगळं केलं आणि नंतर ट्रीटमेंट सुरू झाली. सो बऱ्याच होते अडचणी, पण डॉक्टरांचा आम्हाला साथ होती की नाही होणारच, व्यवस्थित होईल, तुम्ही काही काळजी करू नका. सो प्रत्येक वेळेला एक पॉझिटिव्ह मोटिवेशन तर होतंच. आणि आम्हाला डॉक्टरांवरती, इथल्या स्टाफवरती, सगळे स्टाफ खूप हेल्पफुल आहे. त्यांच्यावर आम्हाला इतकं म्हणजे इथे आलं की असं काही प्रेशर वाटतच नव्हतं, अगदी फॅमिलीसारखं. म्हणजे आमच्या कोणी फॅमिलीचे एवढे आमच्या या प्रवासात साथ नव्हतं तेवढ्या क्लिनिकमधले सगळे आमच्या सोबत होते. आम्ही कशातनं जातोय, आमचे इमोशन्स, आणि प्रत्येक वेळेला ते आमच्या सोबत होते. त्यामुळे खूप छान वाटत होतं. म्हणजे असं नाही की कुठेतरी डॉक्टरला व्हिजिटला चाललोय, काहीतरी एक बाबा एक निगेटिव्ह, असं अजिबात कधीच वाटत नव्हतं. उलटा आम्ही यायचो इकडे. इकडे आल्यावर आपलं उलट ते पॉझिटिव्हनेस मिळण्यासाठी तरी आम्ही येत होतो इकडे. आणि बाकी डॉक्टरांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली त्यांचे टॅबलेट्स, इंजेक्शन्स, गोळ्या सगळ्या व्यवस्थित वेळेवर घेतल्या. ते आम्हाला चांगला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला. सगळे ते वेळोवेळी आम्हाला सांगत होते आणि व्यवस्थित त्यांचं डायग्नोसिस इतकं व्यवस्थित आहे की ते उगाच घाई गडबड करणार नाही. जर चांगलं असेल तरच ते आपल्याला पुढे जाता जायला सांगतात, अदरवाईज ते वेळोवेळी सांगतील की थोडं थांबू किंवा आपण थोडं अजून चांगले रिझल्ट मिळतील. सो ते व्यवस्थित ते त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना जास्त माहिती आहे, जास्त एक्सपिरियन्स असतो, त्यामुळे त्यांच्या प्रोसेसवर व्यवस्थित तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. आमचा रिझल्ट समोर आहेच आहे. आता मग आमची मुलगी चार महिन्याची झाली आहे, सानवी नाव आहे तिचं, आणि आम्ही खूप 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 खुश आहोत. आणि या सगळ्यांचं इतकं आमच्यावरती म्हणजे उपकार आहेत की आम्ही ते आयुष्यभर कधीच विसरणार नाही. एवढा अमूल्य गिफ्ट त्यांनी आम्हाला दिलंय. सो आम्ही सगळ्यांना हेच सांगू कपल्सना की तुम्ही इकडे या, बाकी काही विचार करू नका इकडे आलं की, आणि इथे येऊन तुम्हाला रिझल्ट नक्की मिळणार. आमच्यासारखे आम्ही बरेच लोकांना पाहिले इंटरव्ह्यू देताना आणि आम्ही पण तसा विश्वास ठेवून आम्ही आलो आणि आम्हालाही रिझल्ट मिळालाय. सो तुम्हालाही नक्की मिळेल. सो तुम्ही पण येत राहा आणि ट्रीटमेंट व्यवस्थित घ्या. All the best. Thank you.
Thank you.